तर हे गाईज, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपण पुन्हा नव्याने सुरुवात करणार आहोत आणि मी घेऊन येणार आहे तुमच्याकडे नवीन नवीन ब्लॉग. तर मित्रांनो बघा, भेट करून देते तुम्हाला. आज खूप दिवस झाले माझ्या चॅनलवरती करिश्मा दिसलेली नव्हती तुम्हाला. मावशी तरी त्या दिवशी पावसामध्ये येऊन भिजून गेली वगैरे, पण बघा आज करिश्मा आलेली आहे.
आली होती मी.
ओळख करून तर दिलेलीच होती तुम्हाला आधी. करिश्मा जी आहे ती माझ्या मधल्या मावशीची मुलगी आहे. तर आज हे लोक आलेत माझ्या घरी आणि मी यांच्यासाठी काहीतरी करणार आहे चांगलं.
जय भीम सगळ्यांना.
तर यांना काय खायचं आहे ते मी आधी विचारते.
बापरे.
तर सांची चल इकडे बेटा, चल
सांची, सांची
इकडे सांची.
इकडे ना,
ये ना लवकर मम्मी मावशीकडे ये ना मावशीकड.
खूप दिवसानंतर आम्ही इकडे आलेलो आहेत. आज आपली काय बनवते आमच्यासाठी.
आमच्यासाठी. तर हे बघा सांची पण आलेली आहे. सांची जी आहे ती तक्षूची एकदम बेस्ट फ्रेंड आहे.
हा,
खरं म्हणायला जर गेलं तर सांचीला एवढा आनंद होतो का नाही इथे यायला, पण आम्ही हे कधी ब्लॉग मध्ये दाखवत नाही.
हा,
तर आता सांची घेणार खूप खुश होते ह्या एरियामध्ये आल्यानंतर.
ती म्हणजे इकडे यायचं म्हणलं की खूप खुश होते.
स्वतःच आंघोळ केली ती ना इकडे यायचंय म्हणलं तर.
तर मित्रांनो आता सांचीची आणि आपण तक्षूची घेऊया भेट. तिला देते मी सरप्राईज का सांची आली म्हणून तिला भेटण्यासाठी. तर यांना मी नंतर विचारते तुम्ही काय खाणार आहेत काय नाही.
आम्ही तोपर्यंत डिस्कस करतो.
आधी आम्ही डिस्कस करतो जे आहे ते. भेटूया आपण नंतर. तो जो आहे तो एंड करू नका आणि माझा व्लॉग कंटिन्यू बघा आणि एन्जॉय करा. तर मित्रांनो ही बघा, ही आहे इकडे तक्षू उभी आणि तक्षूला खूपच आनंद झाला आहे सांचूला बघून. तक्षू, तुझे केस आणि सांचीचे केस सेम सेमच असतात. हे बघ, हिने पण मोकळे ठेवले आणि तू पण केस मोकळे ठेवले. काय ग, हॅलो सांची. तर हे बघा सांची आली आहे आमच्या घरी आणि तक्षू ह्या दोघी पण भेटून खूप खुश झाल्यात. बघा स्माइल बघा त्यांची. <laughs> तर मित्रांनो आता मी तक्षूला विचारते, तक्षू तिला तुझे टॉईज दे ना खेळायला. टॉईज आहेत ना तुझ्याकडे? तर तक्षू आणत आहे तिचे टॉईज. बघूया आपण तक्षूकडे काय काय आहे ते. तर हे बघा ह्या दोघी जणी पण बसल्या खेळण्यासाठी. तक्षूने आणले तिचे टॉईज, काढले बाहेर. आहा, काय केलं सांची तोंडामध्ये? ह्या दोघी पण झाल्यात बिझी. चला विचारूया करिश्माला का ती काय खाणार आहे ते. तर मित्रांनो बघा आता 3:30 वाजलेत. नक्कीच हे लोक जेवून तर आलेच असतील. बघूया आपण विचारून. तर बघा मित्रांनो, करिश्मा खूप दिवसानंतर आली आहे माझ्या एरियामध्ये, म्हणून बघत आहे झाडं. तिला खूपच छान वाटलं. ती बोलत आहे का कितीतरी महिने झाले ना तू इथे नाही आली?
हा, भरपूर महिने झाले आणि मला झाड बघून खूप म्हणजे खूप खुशी झाली.
5-6 महिने.
6 महिने झाले ना, 6 महिने झाले मी आज इकडे आलेली नाहीये, तर खूप दिवसानंतर आली.
हा 6 महिने.
तर मला सर्वात जास्त तर ते फुल झाड आवडलेलं आहे.
हे का चाफा?
हा चाफा.
मित्रांनो हा चाफा आहे, व्हाईट चाफा.
हा, आणि मला चाफा खूप आवडतो, खूप म्हणजे खूप.
आणि
त्याचा सुगंध पण एकदम भारी येतो.
तर हिला खूपच आनंद झाला झाडं एवढे मोठे मोठे बघून.
हा, आणि हे कशाच आहे ग?
हे शो पीस आहे.
शो पीस आहे ना हे? हे पण छान आहे.
हा हे शो आहे, हे गुलाब आहे.
आणि हे बघ, याच्या हे नारळ जे आहे ना, याच्यामध्ये माईची राख टाकून जे आहे ते हे झाड टाकलेले आहे.
गुलाब हे झाडांना.
म्हणून याचं जेव्हा भेटतील तुम्ही या झाडाला दर्शन घ्या, कारण की आपण नातरुंड आहोत माईचे. तर हे बघ, तो तिकडे मोगरा लावलाय कोपऱ्यामध्ये, त्यामध्ये जे आहे ते मोगरा लावलाय. हे पण चाफा आहे, हा येल्लो चाफा आहे, पण हा येल्लो चाफा.
हा पण चाफा आहे का? हा हा.
हे बघा माझ्या इकडचं मित्रांनो वांग्याचं झाड.
वांग्याचं झाड, वा खूप छान, एकदम भारी.
3 वांगे जे आहेत ना मित्रांनो ते मी याचे खाल्लेली आहेत.
आलेले का याला वांगे?
हो, 3 वांगे आले होते, तिन्हीचे तिन्ही मी भरीत बनवून मस्त खाऊन टाकले. आणि बघा तुम्हाला तिला अजून एक झाड दाखवते मी. <laughs> हा पण चाफाच आहे, कारण की मला चाफा खूपच आवडतो म्हणून हा पण मी चाफाच लावला.
ठेवायला का?
आणि मित्रांनो आता सगळ्यात मोठी गोष्ट मी तुम्हाला दाखवते, काजू. काजू कुठे लावलाय ते, तर हे बघा हा लावला इथे काजू.
काजूचं झाड.
पण जरा झाडांमुळे काय झालंय, अडचण आली आहे त्याला. पण मी याच्यासाठी त्याला काढलं नाही आजूबाजूचं गवत, कारण की इथे गायी खूप येतात, त्यांना दिसलं नाही पाहिजे, कारण की गाय लगेच काजू खाऊन टाकते, म्हणून मी त्याला जरा अडचणीत ठेवलंय. तर तुम्हाला कसं वाटलं, हिला कसा वाटला माझा एरिया?
मला तर खूपच छान वाटलं, कारण की माझ्या घरी पण झाडं आहेत, पण माझ्या इथे जास्त करून बदामाचे झाड आहे. तर काजू बघून तर खूप मला एकदम छान वाटलं काजू. आणि एक म्हणजे मी हिच्याकडनं चाफ्याचं एक झाड घेऊन जाणार आहे माझ्या घरी, कारण की मला खूप चाफ्याचं फुल आवडतं.
पण रावडी बबलीने दिलं पण पाहिजे.
आणि सोसायटीमध्ये एवढी जागा नाहीये, आमच्या छोट्या छोट्या विंडो आहेत.
हा.
तर मला ना एक गुलाबाचं दे रोप छोटस, म्हणजे मी कुंडीत लावून छान मग पाणी टाकू आम्ही त्याला, ते तरी वाढेल आमच्याकडे. बाकीचे झाडं तर ऊन नाही लागत, तर आमच्याकडे प्रश्नच नाही.
तर चला आता यांची जी आहे ती झाडांसोबत हिची भेट घेतलेली आहे मी. हिला सर्व काय आहे डेकोरेशन इकडचं आवडलंय. पण मित्रांनो यांनी मारलाय आता मेकअप. मी पण थोडीशी नॉर्मल तयारी करते.
मेकअप नाही, मी आंघोळ केली, केस धुतले. आज संडे, आज संडे म्हणून केस धुतले.
नाही नाही, मी पण आंघोळ केली आहे, पण ती तशी दिसून येत नाहीये. मी हे लोक लगेच ताबडतोबच इथे आले, म्हणून मी आता करते क्रीम पावडर. भेटूया आपण पुढे. तर बघा मित्रांनो आम्ही बसलो इथे झाडाखाली आणि ती काय बोलते उद्याच्या व्लॉगचं बोलते ती काहीतरी करिश्मा.
क्लास आता आपण उद्या ना काहीतरी शाळेचं सांगू पहिलेच.
करिश्मा म्हणते
हा, आम्ही दोघी म्हणजे कॉलेजला होतो ना सोबत.
हे दोघी सोबतच होत्या कॉलेजमध्ये.
हा,
हो, आणि कॉलेजची जी स्टोरी आहे यांची, त्यांची तर लव्ह स्टोरी पण हिच्या सोबतच होती.
ट्युशनला सुद्धा आम्ही सोबतच होतो.
<laughs>
माझ्यासोबत, माझ्याच मामाचा मुलगा आणि मलाच माहित नाही. <laughs> तिच्या पण मामाचा मुलगा, माझ्या पण मामाचा.
पण सगळ्यात मोठी गोष्ट ही आहे का आपले म्हणजे जी लव्ह स्टोरी असते त्याच्यामध्ये आपल्या घरच्यांना काय माहित नसतं. आपण जेवढे फ्रेंडशिप मध्ये एखाद्याला जर सांगितलं तर ठीक आहे, पण असे कोणाची तेवढी हिंमत नाहीये का तो आपल्या फॅमिलीला सांगेल म्हणून डिस्कस करेल. त्यासाठी मित्रांनो माझा जो आहे लव्ह स्टोरीचा पण व्लॉग येणार आहे.
कारण की ऐक, हिच्यासोबत मी जेव्हा कॉलेजला होते, आमचं खाणं एका ताटात, टिफिन एक, वडापाव जरी खाल्ला तरी शेअर करून खायचा. पण एवढी मोठी गोष्ट होती, तिने शेअर केली, तिला वाटलं ही घरी सांगेल म्हणून.
त्या टायमाला भीती वाटायची आणि
हा,
एकाच बेंचवर पण आम्ही एकच
खरंच आहे.
बेंच पण एकच, पण तिने
बसायचो.
कधी
मला कधी नाही आणि त्याने पण कळू दिलं नाही कधी. म्हणजे यांचं सेटिंग का ग?
सेटिंग झाली ती.
तर मित्रांनो बघा, आता करिश्मा पण जाण्यासाठी घाई करते, बोलते का ट्युशनचा टाइम आहे तिचा मुलाचा, त्यासाठी मी झटपट तिला बनवत आहे चहा. दूध तर आपल्या फ्रीजमध्येच आहे, मोठं पॅकेट नाही भेटले म्हणून आज छोटे पॅकेटच वापरते, 2 पॅकेट. तर हिच्यासाठी मी झटपट बनवते चहा. हे बघा आता ह्या खूप दिवसानंतर दोघी जणी भेटलेल्या आहेत आणि आपली मोठी परी पण इकडे आलेली आहे. हे बघा यांची फुल मस्ती एन्जॉय चालू आहे. तिघींचे पण केस नुसतं झिपरे, चौघींचे पण. तर बघा गाईज, आम्ही आलेलो आहोत आता घरामध्ये. फायनली चहा झालाय रेडी. करिश्मा आली आहे घरामध्ये आणि ती बोलते लवकर चहा दे, जायचंय तिला घरी.
घरी जायचं मला खूप टाइम झालाय.
ही काय उचम पाचम चालू आहे काय माहिती तिची, काय बघते
अगं काय नाही ग, तिला हे केलंय, आधार कार्ड ना एक पडलं होतं, एक इकडे भेटलं मला, म्हणजे माझंच होतं, माझ्याच पर्स मध्ये पडलं.
दोघींचं काय चाललंय. केस बांधले मी हिचे कसे, झोका बांधायला लागलीस का? बघा ही तक्षू, बघा हे बघा चतुर तक्षू, हे बघा झोका स्वतः घेऊन चालली आहे खिडकीवरती बांधण्यासाठी. ए बाई पडशील ना ग, पडशील पडशील तक्षू, कसं बांधशील तू आता झोका? हे बघा मित्रांनो, ही हिचा स्वतः झोका बांधत आहे आता. खूपच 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 हुशार आहे तक्षू ना ग सांची, हुशार आहे ना ग ही. तर बघा मित्रांनो, मावशी पण आलेली आहे आता घरामध्ये. तर हे बघा यांना तिघांना आधी चहा देऊन टाकते आणि मग नंतर आपण बाकीचं डिस्कशन करूया.
खूप छान चाय दिसत आहे, मस्त वाटत आहे चाय.
हे बघा चहा छान कडू देते आता आणि मग नंतर हिला चहा देते. ही बोलते नाही, मसाला चहा पावडर टाकली आहे.
अद्रक वगैरे, अद्रक टाकली आहे ना?
ही बोलते का केवढा पसारा आहे घरामध्ये. बघा भांडे घासून झालेत, सकाळी थोडासा भाजीपाला आणलाय अजयने आणि मग हे जेवल्याचे दुपारचे भांडे. आता हे लोक गेल्यानंतर मित्रांनो मी हे सर्व साफसफाई परत एकदा करेल,
म्हणजे घरी कोण आलं तर टाइम नाही भेटत, तर आपण कामं करता आम्ही आलो तर.
टाइम नाही भेटत खरंच. आणि ही अचानकच आली, मला भांडेच घासायचा वेळ झाला होता संध्याकाळचे, मग आली, म्हटलं हिचा पहिले आधी चहाचा बंदोबस्त करते. हिला मी जेवायला पण सांगितलं, मस्त भाजी बनवली होती ग, मी भाजी बनवली होती.
काय बनवलेली भाजी?
हे लोक बोलले का जेवायला, तर बघ शेवगाच्या शेंगा आणि बटाटा बनवलं होतं आणि प्लस भात तर बघ किती टाकलाय मी, 2 ग्लास भात टाकला होता.
शेवगाच्या शेंगा भरपूर टाकला.
पापड तळण्यासाठी फ्राय पॅन ठेवलं होतं.
हा ना?
जेवते का थोडंसं?
नाही नाही, मी म्हणजे मी जेवली आणि जस्ट इकडेच आले जेवण करून, त्याच्यामुळे काहीच नको, फक्त चाय.
ठीक आहे चल. बिस्किट टोस्ट माझ्या दुकानामध्ये सगळं आहे. त्यांच्यासाठी आणली मी गरम गरम चहा. वेळ झालेला आहे, करिश्माला येऊन 1-1.5 तास झालाय, तर ती बोलते आता मी जात आहे घरी. तर हा
वातावरण पण चेंज झालंय,
पाऊस
पाऊस
पाऊस यायची
येणार आहे.
येण्याची
शक्यता.
हा.
त्याच्या आधी ती सांचीला घेऊन जात आहे घरी.
तर गाईज, तुम्हाला आजचा जर हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि मित्रांनो, सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की असेच तुम्हाला कमेंट्स
आणि भरभराटून कमेंट.
आणि फटाफट फटाफट कमेंट द्या.
भरपूर करा.
आणि सबस्क्राईब करा.
कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ म्हणून कमेंट्स करा.
जास्तीत जास्त सबस्क्रायबर.
आणि उद्याचा अजून इंटरेस्टिंग येणार आहे व्हिडिओ.
हा, येणार आहेत आम्ही.
उद्या आता प्राईज.
हे बघा, माझी सांची भरपूर रडली आहे, कारण की तिला घरी नाही जायचं,
उद्या फार म्हणजे फार आम्ही.
चुप राहा ना गं, माझ्यात बोलत.
त्याच्यामुळे ती खूप रडत होती. हे बघा, बोलते मला इथेच थांबायचं, घरी नाही यायचं.
आणि तुम्ही सर्वांनी मला कमेंट्स केल्या होत्या का बबली रावडी का हे पाहिजे, लव्ह स्टोरी ब्लॉग तुझा बघायचा आहे. तर मित्रांनो, आज जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करतील तर उद्या तुम्हाला माझ्या चॅनलवरती तो ब्लॉग नक्की दिसणार. आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करा, शेअर करा आणि भरभरून कमेंट्स करा. Bye bye.
Bye bye.
bye.